नमस्कार, मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे माझ्या आईच्या हातच्या लोणच्याची रेसिपी. तर ही माझी लहानपणीची सगळ्यात आवडती वस्तू आहे म्हणजे कैरी. तर कैरीच्या फोडी माझ्या पप्पांनी मार्केटमधूनच करून आणल्या. बघा, एकसारख्या अशा फोडी त्यांनी करून आणल्या आहेत. त्यानंतर त्या आम्ही एका कापडावर घेऊन व्यवस्थितप्रमाणे निवडून काढणार आहोत. त्यामधल्या बिया वेगळ्या आणि कैरीची फोड वेगळी हे आम्ही सर्वांनी मिळून करत आहोत. तर बघा, अशा प्रकारे आम्ही ते सगळं कैरीच्या बिया आणि त्याची वरची साल काढून घेतली आहे आणि प्रत्येक फोड अशी वेगवेगळी करून घेतली आहे. त्यामध्येच काही आपण कोळा पण टाकून घेणार आहोत. त्याने काय होईल की टेस्टी होईल लोणचं. बघा, अशा प्रकारे सगळ्यांनी मिळून या ठिकाणी लोणच्याच्या कैऱ्या आम्ही साफ करून घेतल्या. त्यानंतर मार्केटमधील धूळ आणि मळामुळे आपल्यालाही स्वच्छ धुवून घ्यायची आहे कैरी. तर बघा, अशा प्रकारे मी सगळ्या कैऱ्या एका स्टीलच्या मोठ्या टोपल्यात घेतल्या आणि त्यावर आपण नळाच्या धारेने स्वच्छपैकी असं धुवून घेणार आहोत. पहिलं पाणी तर इतकं मळकट निघालं की त्याला धुवून मी परत पाणी घेतलं आणि परत धुवून काढल्या. तर ही लोणच्याची रेसिपी माझ्या आईची आहे. माहेरी असल्यामुळे आईला थोडीफार मदत म्हणून आणि एक व्हिडिओही लोणच्याचा, यासाठी मी आईला मदत करत होती. तर बघा, अशा प्रकारे मी स्वच्छ अशा दोन पाण्याने कैऱ्यांच्या फोडी धुवून घेतल्या आणि अशा प्रकारे सगळ्या जी ही लाकडाची टोपली असते म्हणजेच पाटी असते यामध्ये त्या सगळ्या अशा काढून घेतल्या. कैरीसोबतच थोड्या काही कैरींच्या आतमधलं बी म्हणजे कोय ह्या पण त्यामध्ये टाकून घेतल्या. अशा प्रकारे सगळ्या कैऱ्या मी या पाटीमध्ये झरत ठेवल्या आहेत. त्यामध्ये खाली टोपलं पण ठेवलं आहे, कारण पाणी खाली निघून जावं म्हणून. तर बघा, त्यानंतर मी हे कैऱ्या कॉटनच्या कापडावर टाकून दिल्या आहेत. त्यानंतर सगळं साहित्य गोळा करून घेतलं आहे. त्यामध्ये मी मोहरी डाळ, सोप, मेथीदाणा, त्यानंतर तिखट, हळद, कोयाजन आणि हिंग. कोयाजन ही एक औषधी वनस्पती आहे. ती जी आपली हिरवी जी साल असते कैरीची त्याला हिरवं आणि टाईट ठेवण्यासाठी मदत करते. त्याचा औषधी उपयोग असा की ती आपल्या शरीरासाठीही चांगली गुणकारी आहे आणि यासाठीच ती यामध्ये आपण खिसून घालणार आहोत. तर बघा, कढई ठेवली आहे, त्यावर आपण सगळे जे ड्राय इंग्रेडियंट्स आहेत ते आपण यावर ड्राय रोस्ट करणार आहोत. सगळ्यात पहिले आपण सोप टाकली आहे आणि सोपीला व्यवस्थित असा थोडा येलोइश कलर येईपर्यंत आपण त्याला भाजून घेणार आहोत. त्यानंतर सोप आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. बघा, अशी व्यवस्थित अशी सोप झाली की तिला आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण मेथीदाणा टाकून तोही व्यवस्थित ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे पिवळा दिसणारा मेथीदाणा थोडासा ब्राऊन झाला की आपण त्याला काढून घेणार आहोत आणि व्यवस्थित कमी गॅसवर हा आपल्याला भाजायचा आहे. त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये मेथीदाणा काढून झाल्यावर डाळ टाकून घेणार आहोत मोहरीची. त्यामध्ये आपण हळूहळू कमी गॅसवर आणि व्यवस्थित भाजून घ्यायचे. मोहरीची डाळ खालून लागते म्हणून आपण व्यवस्थित त्याला कमी गॅसवर भाजून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे थोडीशी भाजून झाल्यानंतर तिचा थोडा कलरही चेंज होतो आणि अशा प्रकारची मोहरी डाळ आपली भाजून तयार आहे. तर त्यानंतर आपण हे सगळे साहित्य घेणार आहोत आणि थोडं थंड करून त्यामधले एक एक चिमूट मेथीदाणा आणि सोप अशी प्रकारे खलबत्त्यामध्ये टाकून त्याला थोडंफार बारीक करून घेणार आहोत. पूर्ण बारीक करण्याची गरज नाही. त्यानंतर थोडीशी सोप मी या ठिकाणी जास्त घेत आहे, ते म्हणजे कशासाठी तर फ्रेग्रन्स अगदी छान येतो आणि मस्त लागते लोणचं. तर बघा अशा प्रकारे हे सोप आणि मेथीदाणा मी या ठिकाणी थोडाफार काढून घेतला आहे. नंतर आपण सगळे इंग्रेडियंट्स एका ठिकाणी जमा करून घेतले आहेत. 6 किलो कैरी होते, त्यामधील 1 किलो वेस्ट जे आतमधली कोळ असते ते निघते, त्यामुळे हे 5 किलोचं लोणचं या ठिकाणी तयार होणार आहे. तर त्यासाठी मी 1.25 किलो या ठिकाणी मीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण 1 पावभर मेथीदाणा घेतला आहे. तर बघा अशा प्रकारे आपण तोही त्यावर आथरून घेणार आहोत. त्यानंतर आपण 1 पावच्या जवळपास सोप घेतली आहे, ती पण या ठिकाणी आपण टाकून घेणार आहोत. त्यानंतर यामध्येच आपण थोडी बारीक केलेली सोप आणि मेथी पण टाकून घेतली आहे. त्यानंतर आपण मोहरीची डाळ पण या ठिकाणी टाकून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे मोहरीची डाळने सगळं या ठिकाणी कैरी कव्हर झाली आहे. हे जे मी मगाशी तुम्हाला सांगितलं की कोयाजनचं लाकूड असतं त्याची पावडर करून घेतली आहे आणि ते पण या ठिकाणी मी टाकून घेत आहे. त्यानंतर आपण यामध्ये तिखट पण टाकून घेणार आहोत. जवळजवळ पावभर हे तिखट आहे, ते पण या ठिकाणी आपण टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण या ठिकाणी हळद टाकणार आहोत. ही हळद घरी बनवलेली, जे हळकुंडापासून बनवलेली हळद असते ती आहे, त्यामुळे ही पण आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि ही अर्धा पाव या ठिकाणी हळद आहे. त्यानंतर आपण हे सगळे इंग्रेडियंट्स मिक्स करून घेणार आहोत. हिंगाचा वापर मी मागून करणार आहे, कारण की हिंग एवढा वेळ ठेवला तर तो त्याचा सेंट निघून जातो असं आईचं म्हणणं आहे. तर त्यामुळे लोणच्याला थोडं पाणी सुटल्यानंतर हिंग आपण टाकून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे हे सगळे ड्राय इंग्रेडियंट्स असल्यामुळे यामध्ये कुठल्याही प्रकारचा तेलाचा वापर न केल्यामुळे याला पाणी सुटण्यास थोडा वेळ लागेल. तर मी ही दुपारी प्रोसिजर केली होती आणि संध्याकाळच्या वेळेला याला मस्तपैकी पाणी सुटले होते. त्यानंतर बघा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. चम्मचच्या सहाय्याने मिक्स करून घेतलं तर मिक्स होत नव्हतं, म्हणून शेवटी हाताने मिक्स करायला घेतलं आणि त्यानंतर आपण त्यावर हिंग पण टाकून देणार आहोत. 5 ते 6 तास याला व्यवस्थित असं फिट्ट झाकणाने झाकून ठेवणार आहोत. त्यामध्ये किडा वगैरे जाऊ नये म्हणून याला आपण व्यवस्थित असं फिट्ट झाकणाने झाकून ठेवणार आहोत. त्यानंतर याला छान पाणी सुटेल आणि आपण याचा भरणीमध्ये भरून घेणार आहोत. तर बघा याला आपण हिंग टाकून घेणार आहोत आणि याला झाकून ठेवणार आहोत. अशा प्रकारे याला 5 ते 6 तास झाले की याला मस्त पाणी सुटेल. तर बघा किती छान असं मिक्स करून घेतलं आहे आणि आपण याला झाकून ठेवणार आहोत. तर संध्याकाळच्या वेळेला म्हणजे 5 ते 6 तासानंतर हे लोणचं अगदी मस्त पाण्या सुटून तयार होणार आहे. बघा इतकं छान लोणचं दिसतंय ना की तोंडाला पाणी सुटतं आहे. तुमच्याही सुटतं आहे ना? तर नक्की मला कमेंट करून सांगा.
आणि तुमच्याकडची आईची लोणच्याची रेसिपी कशा प्रकारची असते हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा, याला छान पाणी सुटलं आहे आणि हे लोणचं भरणीत भरण्यासाठी तयार आहे. त्याच्या आईच्याच हाताने एक बाऊल भरून घेऊ आणि त्यानंतर भरणीमध्ये भरून टाकू. तर बघा, अशा प्रकारे एका बाऊलमध्ये छानपैकी आज खाण्यासाठी लोणचं काढून घेतलं आहे. आता हे लोणचं तयार आहे, आपण भरणीमध्ये भरून घेऊ. त्यानंतर बघा, अशा प्रकारे लोणच्याची अरेंजमेंट झालेली आहे आणि नंतर आपण हे कैरीचं लोणचं आपण छानपैकी मोठ्या भरणीमध्ये भरून घेणार आहोत. तर ही भरणी जवळजवळ 10 किलोचं लोणचं बसेल इतकी आहे आणि हे 6च किलोचं लोणचं आहे, त्यामुळे थोडीशी हे खाली राहणार आहे. तर आता लोणचं कमी लागतं, त्यामुळे ही भरणी थोडी खाली राहणार आहे. त्यानंतर याची काळजी घेणे आवश्यक आहे. तर एका टोपल्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हे बंद करून व्यवस्थित पाण्यामध्ये ठेवून द्यायची आहे भरणी आणि त्याला 2-3 दिवस सतत हात द्यायचा आहे, म्हणजे हे लोणचं खराब होणार नाही. तर तुम्हालाही आईच्या हातचं लोणचं आवडत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. माहेरात गेल्यावर आईच्या हातच्या लोणच्याची चव म्हणजे अगदी स्वर्गच. तर तुम्हालाही असं लोणचं करून मिळत असेल किंवा खायला मिळत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हालाही जर अशा लोणच्याची आवड असेल तर मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की तुमच्या आईसोबत शेअर करा. आणि हो, बघा किती छान लोणचं झालं आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा ही रेसिपी. माहेरात जाऊन ही लोणच्याची रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपल्या आईला पण टेस्ट करवा. Thank you.